गाईज आता मी पोहोचलोय आणि मी जरा ड्रोनच्या गाईज आता इकडे बघा पूर्ण जाम झालेलं आहे.
आई माऊलीचा एकविरा माते की
तर मित्रांनो आता गडावरून खाली उतरतोय आणि दर्शन चांगल्या रीतीने झालं. म्हणजे ऍक्च्युली झालं असं की मी पदयात्रेलाच काल जॉईन झालो आणि त्याच्यामुळे त्यांच्याच जोडला मी दर्शनाला गेलो. दर्शन खूप लवकर झालं, म्हणजे अर्धा एक तासामध्ये दर्शन झालं. नाहीतर आता जर लाईनीत लागलो तर मग तीन चार तास जास्त पण लागू शकतात, पण कमी नाही. खूप खूप गर्दी आहे. मला कालचा एक्सपिरियन्स पण सांगायचा, काल येताना खूप लेट झालं आणि त्याच्यामध्ये चार्जिंग वगैरे सगळी संपलेली आणि इकडे थोडा चार्जिंगचा प्रॉब्लेम, कारण इकडे रूममध्ये एवढे चार्जर लागलेले असतात की चार्जिंग करायला पण वेळ नाही. मग सकाळी मी चार्ज केला आणि मग आता आलो. चला मग आता जातो खाली, पालखीला परत वरती यायचं आहे.
आई माझी कशाला कोण
<laughs> आता आम्ही खाली उतरलोय आणि संध्याकाळी चार वाजता परत गड चढू, कारण पालखी सोहळा आपल्याला बघायचा आणि ड्रोन पण थोडासा उडवायचा मला. गेल्या वर्षी असंच झालं, आम्ही थोडंसं लेट गेलो आणि पालखी सोहळा पूर्ण संपलेला. मेन म्हणजे साडेपाच सहा वाजता परफेक्ट चालू होतो. एवढी गर्दी असते की चालायला पण जागा नसते. तर आता थोडा रेस्ट करतो आणि मग वरती जायचं करतो. आणि कालचं तुम्हाला सांगायचं झालं तर काल शब्दच नाहीत माझ्याकडे, कारण वरती मला माहिती आहे की पालखी सोहळा असा असतो, पण माहेर घरी पण असा पालखी सोहळा एवढा धूमधडाक्यात आणि काय त्या पालख्या वगैरे भरपूर खरोखरच का म्हणजे वाटते का आपण कोली कोली ह्याच्यामध्ये जन्म घेतलेला आहे, तर खूप असं असं वाटते की पुढचा जन्म पण ह्याच ह्याच्यामध्ये असू दे, हीच देवा एकवीरा आईकडे प्रार्थना करतो. आणि खरं तर गर्व नाही माझा आगरी कोली असल्याचा. तर चला डायरेक्ट संध्याकाळी भेटतो तुम्हाला. तर काही सुसंध्याकाळ आणि आता गडावर चढायला चालू करतोय. तर वरती जाऊन जी मजा असते ना ती बघूया. थोडंसं लेट झाले आणि मित्रांना वगैरे कॉल केला पण मित्र काय कॉल उचलत नाही, म्हणून एकटाच निघालोय ड्रोन वगैरे घेऊन. तर फटाफट चढून राहतो, जागा पकडून राहतो, नाही तर परत जागा भेटणार नाही, खूप गर्दी होणार आहे. तर चला.
ये कोली ये कोली आई तुझा भगत कोठे गेला गो, आई तुझा भगत कोठे गेला, आई तुझा भगत कोठे गेला गो, भगत कोठे गेला. आई माझी पाच पायरी उभी गो, पाच पायरी उभी, आई तुझा कणाशी भरू खोपा गो, आई तुझा कणाशी भरू खोपा, आई तुझा तोलाची भरू खोपा.
तर गाईज, आता मी पोहोचलोय आणि मी जरा ड्रोन शॉट घेण्यासाठी इथे बसलोय आणि इकडून हा व्ह्यू बघा तुम्ही.
गाईज, आता इकडे बघा पूर्ण जाम झालेलं आहे आणि लाईन चालतच नाही.
पनवेल.
तसेच महाराष्ट्राचे गायक प्रवीण दादा पाटील यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक मिनिट दादा, दादा एक मिनिट.
हे कारल्याचे डोंगराला, कारल्याचे डोंगराला, कारल्याचे डोंगराला, कारल्याचे डोंगराला, कारल्याचे डोंगराला, कारल्याचे डोंगराला, चल नटवा एकविराईचे दर्शनाला, चल नटवा एकविराईचे दर्शनाला.
आपल्या आईच्यासाठी गाणं गायचंय. जरा पुढे घ्या दादा, आम्ही फरमाईश पूर्ण करतो. चला घे तेजा तेजा तेजा. हे प्रदीप दादा, हे प्रदीप दादा घे ना. लवली म्युझिक, हो लवली म्युझिक, या ना, या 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 सौरभ ये.
ये लवकर ये सौरभ. सौरभ, दोन मिनिटं ये ना, दोन मिनिटं.
ये ये.
दादा ओ हलू हलू नाचता माझे आयटमला हात नको लावू जा. अरे दादा ओ हलू हलू नाचता माझे आयटमला हात नको लावू जा. मी तू आलो काय आलो काय आलो मी तेरा नातवा म्हणा भेटली.